गौतम अदानी हे भारतातल्या उद्योग विश्वातलं असं एक नाव आहे जे कायमच चर्चेत असतं. त्यांच्या भोवती ज्या चर्चा रंगतात त्याला राजकीय रंग जास्त असतो. नरेंद्र मोदी आणि NDA सरकारला टार्गेट करण्यासाठी गौतम अदानींचा सॉफ्ट टार्गेट म्हणून वापर केला जातो. अदानींचा airport, power, new energy, ports आणि रिअल इस्टेट सारख्या असंख्य व्यवसायात मोठा कारभार आहे. 2014मध्ये साधारण 30,000 कोटींची संपत्ती असणारे अदानी आता 7 लाख कोटींचे मालक झालेत. मात्र मागच्या काही दिवसात अदानींचं सिमेंट सेक्टरवर विशेष लक्ष आहे. देशातलं नरेंद्र मोदी सरकार इन्फ्रास्ट्रक्चरवर खूप मोठी गुंतवणूक करत आहे आणि सिमेंटशिवाय कोणताच इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकत नाही हे गौतम अदानींना चांगलंच माहिती आहे. म्हणूनच त्यांनी सिमेंट कंपन्या खरेदी करण्याचा धडाका लावलाय. आता त्यांनी दक्षिण भारतातली आणखी एक सिमेंट कंपनी खरेदी केली आहे. कंपनीचं नाव आहे पेंना सिमेंट. हैदराबादमध्ये मुख्यालय असणाऱ्या पेन्ना सिमेंटचा मालकी हक्क पी प्रताप रेड्डी यांच्याकडे होता. मात्र अदानींचा मालकी हक्क असणाऱ्या अंबुजा सिमेंट्सनी पेन्ना सिमेंटचं अधिग्रहण केलंय. हा व्यवहार 10,422 कोटींना झालाय. हा व्यवहार 16 ऑगस्टला पूर्ण झाला. त्यामुळे पेन्ना सिमेंटचं मुख्यालय आता गुजरातमधील अहमदाबादला हलवण्यात आलंय. या अधिग्रहणानंतर अदानींना दक्षिण भारतात त्यांचा व्यवसाय वाढवता येईल. त्याचबरोबर श्रीलंकेला सिमेंट एक्सपोर्ट करणं देखील अदानींना आता सहज शक्य होणार आहे. सध्याच्या सरकारमध्ये चंद्राबाबू नायडू यांचं महत्त्व वाढलंय, त्यामुळे तेलंगणाकडे सरकारचं विशेष लक्ष आहे. नुकत्याच प्रस्तुत केलेल्या बजेटमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तेलंगणासाठी अनेक इन्फ्रा प्रोजेक्ट्सची घोषणा केली. त्यामुळे तेलंगणामध्ये सिमेंटची मागणी वाढणार आहे. अदानींनी खरेदी केलेल्या नवीन कंपनीमुळे त्यांना तेलंगणामधील या संधीचा नक्कीच फायदा करून घेता येईल. या अधिग्रहणानंतर adani group आता देशातला बऱ्यापैकी मोठा सिमेंट पुरवणारा ग्रुप बनलाय. त्यांच्याकडे देशात 18 सिमेंट प्लांट्स आणि वर्षाला 77 दशलक्ष टन सिमेंट बनवण्याची कॅपॅसिटी आहे. येणाऱ्या काळात adani group आणखी काही सिमेंट कंपन्या खरेदी करेल असा गुंतवणूकदारांचा अंदाज आहे. सिमेंट सेक्टरमध्ये चालू असलेल्या या विस्तारामुळे गौतम अदानी देशातले नव्हे तर जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती होतील का याबद्दल लोकांच्या मनात उत्सुकता आहे.